नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. किनवट तालुका सरपंच संघटनेच्या सरपंचाची बैठक 11 फेब्रुवारी रोजी किनवट तालुक्यातील बोदडी येथील अंधविद्यालयात नुकतीच संपन्न झाली. या बैठकीत नवीन अध्यक्षपदाच्या निवडीसंदर्भात सरपंच संघटनेच्या वतीने सर्व उपस्थित सरपंच व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची सखोल चर्चा झाली आहे. या बैठकीत बोदडी येथील ग्रामपंचायतीचे सरपंच बालाजी रामराव भिसे यांची किनवट तालुका सरपंच संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली, तर सचिवपदी शिवाजी भुरके यांची निवड करण्यात आली. स्वप्नील राठोड व निलेश कुमरे यांची उपाध्यक्षपदी निवड केली. तसेच कोषाध्यक्ष रिठ्याचे सरपंच संदीप पानपत्ते तर सहकोषाध्यक्ष वसंतराव कुडमुते, सहसचिव राजाराम कोवे व सदस्यपदी पंडित व्यवहारे, सूर्यभान सिडाम, शशांक कनाके यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीदरम्यान बालाजी भिसेसह इतर पदाधिकाऱ्यांचे देखील शाल, शिरपळ, पुष्पगुच्छ देऊन उपस्थित सरपंचांनी स्वागत केले. ही बैठक खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.